थंडी वाढली, जत तालुका गारठला, अनेक गावागावात पेटू लागल्या शेकोट्या. जत शहरासह तालुक्यातील ग्रामीण भागात दिवसेंदिवस थंडीचा कडाका वाढू लागला आहे. गेल्या आठ ते दहा दिवसात ढगाळ वातावरण आणि जिल्ह्यातील काही भागात मोठ्या प्रमाणात वाढत असलेली थंडी यामुळे नागरिकांना आता मोठ्या प्रमा प्रमाणात थंडीला सामोरे जाण्याची पाळी आलेली आहे. जत तालुक्यामध्ये तापमानात सतत चढउतार होत असून त्यांचा नागरिकांना आरोग्यावरही मोठा परिणाम होत आहे. आजच्या दिवसाची सुरुवात साधारणतः न दहा अंश सेल्सिअसच्या किमान तापमानाने होत आहे. तापमानातील घट आणि बोचरे वारे असल्याने संपूर्ण जत शहरासह ग्रामीण भाग गारठलेला आहे. सायंकाळनंतरच शहरात हुडहुडी भरवणाऱ्या थंडीची अनुभूती येत आहे. यामुळे नागरिक शेकोट्या पेटवू लागलेले आहेत. जत तालुक्यात गेल्या आठ ते दहा दिवसात थंडीचा जोर चांगलाच वाढला आहे. सायंकाळी सात वाजल्यापासून हुडहुडी भरविणाऱ्या थंडीचा सामना शहरवासियांना व ग्रामीण भागांना करावा लागत आहे. सध्या सायंकाळी स्वेटर, कानटोप्या असे उबदार कपडे घालून अनेक नागरिक बाहेर पडताना दिसत आहेत. तर पहाटेसुद्धा उबदार टोप्या व जर्किन घालून अनेक नागरिक बाहेर फिरतानाही दिसत आहेत. त्यामुळे जत शहरासह गावोगावी आता शेकोट्या पेटताना दिसत आहेत.
Press the bell icon on the YouTube app and never miss another update.